बंद केला का चेक करतो. आता तरी मारत नाहीये. बेस्कॉमचे अध्यक्ष अण्णासाहेब टेकाळे, उपाध्यक्ष अशोक नेरकर, सचिव महामुनी, आपल्या संघाच्या उडियार मॅडम, आमच्या निर्मलाताई गोरे, याच्याशिवाय बेस्कॉमचे कोकण प्रादेशिकचे अध्यक्ष आणि सचिव पाटील आणि चोरकर साहेब, हेल्पेजचे राजीव कुलकर्णी, माधवबागचे माधव सरदार, मिलिंद सरदार. तर बघा, माधवबाग माधवबाग केल्यामुळे त्यांचं नावही काही दिवसांनी नक्कीच बदलणार आहे. त्यांनी आता बदलण्याची सुरुवात केली. पेटकर सर, आमचे गुरुजी हनुमंत गुरुजी सर, अंशुमन सर आणि उपस्थित सर्व मित्र मैत्रिणींनो, आजच्या दिवशी तुम्ही सगळ्या तयारीत आलेल्या आहेत, निवडीतल्या साड्या घातल्यात आणि इथे माझ्यासारखा एखादा माणूस कायद्यावर बोलणार म्हणजे तुमची कत्तलच आहे बघा. खोटं नाही सांगत. पुलंनी सांगितलेलं आहे की कायद्यावर बोलणारा प्राध्यापक मातेपेक्षा महान असतो, कारण माता एका वेळेला अंगाई गीत गाऊन एकाला झोपवते, यांनी तोंड उघडले की वर्गातले 150 मुलं झोपतात. तसं आज तुम्ही सगळे झोपणार आहात आणि तुमचा हा झोपाझोपीचा प्रयोग मी करणार आहे. आपण बघूया किती जण झोपतायत शेवटी. मगाचपासून अण्णासाहेब सांगतात आहेत की महिलांनी आता आपलं ह्या वयामध्ये आपल्या सगळ्या बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून आनंदी राहावं, मजा करावी, आयुष्य जगावं, लहान सहान गोष्टीत अडकू नये वगैरे वगैरे वगैरे. तुम्ही लक्षात घ्या की आपल्या या महाराष्ट्रामध्ये अतिशय थोर कवी होऊन गेलेले आहेत आणि त्यांनी ज्येष्ठांचं तत्वज्ञान लिहून ठेवलंय. आजपर्यंत त्या कवीला कोणीही ज्येष्ठांचं तत्वज्ञान लिहून ठेवलंय असं म्हटलेलं नाहीये, परंतु मला स्वतःला असं वाटतं की मंगेश पाडगावकरांनी ज्येष्ठांचं जे तत्वज्ञान त्यांच्या कवितांमध्ये लिहून ठेवले ते फार महत्वाचं आहे. ते म्हणतात बघा की वाट इथली बिकट असते. आपल्याला माहिती आहे की महिलांच्यासाठी आयुष्याची वाट ही कायमच बिकट होती, हे काही मला ठाऊक नाही. पावलं पावली कटकट असते, हे काही मला ठाऊक नाही. माणसाने शाण्यासारखं जगावं. बघा, महिलांना लहानपणापासून सांगतात की शाण्यासारखे वाग, शाण्यासारखे वाग, मुलीच्या जातीला जन्माला आलेली आहे. तसं ते म्हणतात की माणसाने शाण्यासारखं जगावं आणि मग या जगात वागावं. आयुष्य ही एक बासरी असते. पुढे जाऊन ते सांगतात आयुष्य ही बासरी असते, जवळ घेता आली पाहिजे, आपले चोट आपले श्वास सुरात लावता आली पाहिजे. आपल्याला देखील आपलं आयुष्य देखील असं सुरात लावण्याची फार महत्वाची गरज आहे असं मला वाटतं. आणि महिलांच्यासाठी तर ते फारच महत्वाची गोष्ट आहे. आज ज्या कोल्हापुरात मी उभा आहे या कोल्हापुरातच महिलांच्यावर अतिशय महत्वाचं पुस्तक लिहिणारा कोल्हापुरातला आणि महाराष्ट्रातला सर्वश्रेष्ठ विचारवंत आहत साळुंके यांचं नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. त्यांनी हिंदू संस्कृती आणि स्त्री याचा जो अभ्यास करून जे पुस्तक लिहिले, फार मोठं पुस्तक नाही, 250 पानाचं पुस्तक आहे, ते जरूर वाचा. ते जर तुम्ही वाचलं तर तुम्ही सावित्रीच्या लेकी का आहेत, का आहात आणि ताराराणीच्या वंशज का आहात हे देखील तुम्हाला कळेल आणि तुमच्या लक्षात येईल की सावित्रीबाईंनी तुमच्यासाठी काय केलंय. कारण दिवस असे आलेले आहेत की तुम्हाला कोणीतरी येऊन सांगतोय की आपला देश महान आहे, धर्म महान आहे, या महान देशधर्मामध्ये आपण वारस आहोत. आणि असं म्हणून परत एकदा जुने धर्माचरणाचे पाश आपल्या गळ्यामध्ये अडकवले जात आहेत, म्हणूनच आपण सावध असलं पाहिजे. खरोखर आपली संस्कृतीमध्ये हिंदू स्त्रीला एवढा मान होता का हो? मग तसं जर असतं तर सावित्रीने एवढं काम केलं असतं, शेणगोट्याचा मारा खाल्ला असता का? तिला तो शेणगोट्याचा मारा खायची पाळी आली याचं कारणच मुळात आपल्या देशातल्या महिलांची स्थिती अत्यंत वाईट होती. हे तुम्ही सगळे मान्य करा 19व्या शतकामध्ये. बरं, मग महिलांची स्थिती वाईट का झाली? तर आपल्याला सांगितलं जातं की धर्माचरणाप्रमाणे महिलांचा पुनर्विवाह होत नाही, धर्माचरणाप्रमाणे महिलांनी त्यावेळेला सांगायचे की सती जावं, धर्माचरणाप्रमाणे बालविवाह व्हावा. ह्या अशा धर्माच्या अनेक, कोणी बोललं तरी मी थांबेन इथे, कारण मी प्राध्यापक आहे आणि मी प्राध्यापक असताना वर्गामध्ये देखील अडचण झाली की अहो आमची लिंक जाते. तर अशा रीतीने धर्माचे जे पास तुमच्या गळ्यात टाकलेले आहेत, हे धर्म निर्माण करण्याचं आणि धर्मशास्त्र जे निर्माण केलंय ते कुणी केलंय हा विचार आह सनोज यांनी त्यांच्या या पुस्तकात मांडलाय, म्हणून तुम्ही नक्की वाचा. वेदामध्ये कुठेही स्त्रियांच्या विषयी काहीही भंगाळ वाईट काही नव्हतं. वेद लिहिलेले होते 2500 इसवी सन पूर्व 2500 ते इसवी सन पूर्व 1000 काळामध्ये, पण त्याच्यानंतर जी सगळी गडबड सुरू झाली ते इसवी सन पूर्व 300 ते इसवी सन 300, कारण ह्या 600 वर्षामध्ये बघा नारद स्मृती लिहिली गेली, मनुस्मृती लिहिली गेली, याज्ञवल्क्य स्मृती लिहिली गेली आणि हरिस्मृती लिहिली गेली. आणि ह्या सगळ्या स्मृतींमध्ये बघा की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मनुस्मृतीचं नाव तर बदनाम आहेच, हे आपल्याला माहिती आहे. तर ह्या सगळ्या स्मृतींमुळे जे महिलांच्या विषयी जे धर्माचरण सांगितलं गेलं, या धर्माचरणामुळे ही सगळी गडबड झाली. आणि ह्या स्मृतींवर नंतर तुम्हाला सांगतो, अगदी थोडक्यामध्ये सांगतो, मी थोडक्यामध्ये सांगणार आहे, काळजी करू नका. या स्मृतींवर ज्या टीका लिहिल्या गेल्या, मिताक्षरा, दयाभागा किंवा धर्मसिंधू यासारखे जे टीका लिहिल्या गेल्या, ह्या टीकात्मक जे ग्रंथ होते हे घेऊन न्यायदानाचं, हिंदू धर्माच्या न्यायदानाचं काम सुरू झालं, जे ब्रिटिशांनी देखील तसंच चालू ठेवलं. अर्थात ब्रिटिशांना जेव्हा जेव्हा जाणवलं तेव्हा त्यांनी बालविवाह बंद करायचा प्रयत्न केला. टिळकांचा तुम्हाला ती सगळ्यात मोठी केस तुम्हाला माहिती असेलच. त्याच्यानंतर सतीची चाल ब्रिटिशांनी लॉर्ड बेंटिकनी बंद केली. हे सगळं त्यांनी केलं, परंतु हे आलं कुठून? तर आपल्या धर्माच्या पुस्तकातनं. बालविवाह सुरू झाला याचं कारण धर्माच्या आपल्या पुस्तकांमध्ये असं सांगून ठेवलं होतं की स्त्री आणि पुरुष यांचं विवाहाचं वय हे तीनाला एक असलं पाहिजे. म्हणजे 40 वर्षाचा पुरुष असेल तर तो 10 वर्षाच्या मुलीशी लग्न करायची धर्माने त्याला परवानगी दिली होती. त्याच्यानंतर हारिताने असं लिहून ठेवलं की बायका जर स्त्रिया पतिव्रत असतील तर ते आपल्या पतीबरोबर सदेह या जगातनं बाहेर जातील. इथून सतीची प्रथा सुरू झाली. तर बालविवाह असो, सती असो, विधवा विवाह असो की केशवपन असो, केशवपनाचं देखील असंच ग्लोरिफिकेशन 1000 साली केलं गेलं धर्मशास्त्रांच्या मध्ये, आणि महिलांचे, विधवा महिलांचे केस कापायला सुरुवात केली. शिक्षणाचा तर तुम्ही विचारूच नका, शिक्षण महिलांना द्यायचंच नाही हे आपल्या धर्मामध्ये लिहून ठेवलेलं होतं. अगदी लोकमान्य टिळकांनी देखील जेव्हा मुलींच्या शिक्षणाचे प्रश्न आले तेव्हा त्यांनी लिहून ठेवले की मुलींना फक्त घर चालवण्यापुरतं, म्हणजे शिवणकाम, त्याच्यानंतर निवडणं, टिपणं, जेवण बनवणं असे शिक्षणात. म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे की धर्मामध्ये हे जे काही लिहून ठेवलं गेलं होतं त्या धर्माचरणानुसार आपल्यावर जे अत्याचार झाले त्या सगळ्याचा हा परिणाम म्हणून आपल्याला सती आपला सावित्री फुले यांना काम करावं लागलं आणि आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळाला. अगदी बघा, तुम्हाला गंमत सांगतो की सगळ्यात कर्मफल सिद्धांताच्या सगळ्यात जास्त बळी कोण असाल तर तुम्ही असाल. कारण महिलांना कर्मफल सिद्धांतानुसार तू मुलीच्या जन्माला आली आहेस, तुम्ही प्रत्येकाने कुठेतरी आईच्या तोंडात हे ऐकलं असेल की तू मुलीच्या जन्माला आलेली आहेस, नीट जपून वाग, जग वाईट आहे. मुलीच्या जन्माला येणं म्हणजे तुम्ही पूर्वजन्मामध्ये काहीतरी पाप केलेलं आहे, तुमचं संचित, तुमचं प्रारब्ध आणि पूर्वजन्माचं तुमचं पाप म्हणून तुम्ही या जन्मात आलेला आहात. असा जो काही विचारांचा पगडा, धर्माचरणाचा पगडा आपल्या डोक्यावर होता तो सगळा झुगारून आज आपला प्रवास इथपर्यंत झालेला आहे. आणि जेव्हा आपला प्रवास इथपर्यंत झालेला आहे तो झालाय तो आपल्या संविधानामुळे झालेला आहे. हे असं संविधान आहे की ज्याने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलाय, शिक्षणाचा अधिकार दिलाय आणि ज्याने तुम्हाला समतेचा अधिकार दिलाय. त्याच्यामुळे हा जो अधिकार आहे, मगाशी अण्णासाहेब सांगत होते की अगदी महाराष्ट्र राज्य स्टेट काउन्सिलमध्ये आणि महामंडळामध्ये सुद्धा अण्णांनी 50% महिलांच्या जागा मागितल्या. याचं कारण हे संविधान आहे, हे लक्षात घ्या. आणि हे जेव्हा संविधान आलं त्यावेळेला आपलं हे 2000 वर्षाचं धर्माचरण आणि धर्मशास्त्र आपण एका क्षणात बाजूला सारलं आणि स्त्रियांना पुरुषांच्या समान केलं, हे त्याचं महत्व आहे. परंतु मग आजच आपण ज्येष्ठ नागरिकांची जर विचार केला तर ज्येष्ठ नागरिक किंवा ज्येष्ठ महिला या पुरुषांच्या बरोबर आहेत का, तर याचं उत्तर नाही आहे. त्याचं कारण आमच्या राजू कुलकर्णींच्या हेल्पेजनी दरवर्षी स्टडी करतात ते एल्डरली अब्यूज दिवस जो असतो 15 जूनचा, त्याच्या 2 दिवस आधी हेल्पेज त्यांचा स्टॅटिस्टिकल सर्वे काढतो आणि त्याच्यामध्ये असं दिसतं की विधवा महिलांवर, विधवा ज्येष्ठ महिलांवर त्यांच्या पतीच्या निधनानंतर सगळ्यात जास्त अत्याचार होतात, पैसे काढून घेतले जातात, परंतु या महिला कुठेही तक्रार करत नाहीत. आणि याचं कारण असं आहे की 80% महिलांना महिलांच्यासाठी जो अतिशय चांगला कायदा केलाय त्याची माहिती कोणता कायदा आहे तुम्ही ऐकले का? तुमच्यासाठी असा काहीतरी कायदा केलेला आहे, तर त्या कायद्याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देणार आहे. म्हणजे त्या 80% तुम्ही जाऊ नये हा तो विचार आहे. आणि तो कायदा आहे माता पिता आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या निर्वाहाचा आणि कल्याणाचा कायदा 2007. म्हणजे 2007 नंतर ज्येष्ठ नागरिकांना आपल्या मुलांच्याकडनं जे काही अधिकार मिळालेले आहेत त्याचा हा कायदा आहे. त्या कायद्याची थोडक्यात माहिती तुम्हाला मी देणार आहे, फार काही सांगणार नाही, कारण तुमच्या पोटामध्ये कावळे कोकलायला लागलेत. पाठीमागनं आमच्या मॅडमही सांगत होत्या की मनोगत लवकर उरका, मनोगत लवकर उरका. त्याच्यामुळे रिकाम्या पोटी कायदा कळत नाही असं लोक म्हणतात, भरल्या पोटी कायदा कळतो असं म्हणतात. पण माझा स्वतःचा अनुभव वेगळा आहे. भरल्या पोटी मी कधी कायदा सांगत नाही, कारण ज्या क्षणी लोकांची पोटं भरतात त्या क्षणी ते एकतर घरी जातात किंवा हॉलमध्ये असतील तर झोपून जातात. या दोन्ही गोष्टी आपण करूयात नको. त्याच्यामुळे हा जो 2007चा कायदा आहे बघा, हा अतिशय सोपा छोटा कायदा आहे, 32 कलमांचा कायदा आहे, 5-6 प्रकरणांचा कायदा आहे आणि आपल्या ज्येष्ठांचा आत्मसन्मान वाढवणारा कायदा आहे, ज्येष्ठांना समता देणारा कायदा आहे आणि ज्येष्ठांचं समाजामधलं जे स्थान आहे. मगाशी अण्णासाहेबांनी एक वाक्य सांगितलं, तुम्हाला सांगतो. अण्णासाहेबांनी सांगितलं की ज्येष्ठांनी समाजासाठी आतापर्यंत जे जे काही योगदान केलं आहे ते योगदान ओळखून प्रत्येक देशाने, प्रत्येक राज्याने आणि प्रत्येक सरकाराने ते योगदानाची नोंद घेऊन ज्येष्ठांच्यासाठी कल्याणकारी योजना आखल्या पाहिजेत. त्या कल्याणकारी योजना कोणत्या ते सगळं ह्या कायद्यामध्ये लिहिले आहे. आता बघा, ह्या कायद्याच्या कलम 4 नुसार ज्या ज्येष्ठ नागरिकांना स्वतःचं भरण पोषण करता येत नाही, म्हणजे तुमच्याकडे काही एखादं घर आहे वगैरे सगळं ठीक आहे, परंतु तुम्हाला दररोज 2 वेळचं खाता येत नाही, तुमची मुलं तुमच्याकडे लक्ष देत नसतील, तर अशा वेळेला ह्या कायद्याच्या कलम 4 नुसार तुम्ही ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे जाऊ शकता. ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरण म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान 2 ते 3 ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरण आहे. तिथे तुम्ही जाऊन फॉर्म ए मध्ये अर्ज करू शकता की माझं वय अमुक अमुक आहे आणि मला खाण्यापिण्यासाठी पैसे नाही, माझी मुलं माझ्याकडे दुर्लक्ष करतात. तो अर्ज तुम्ही त्या कलेक्टर ऑफिसला तिथे दिला, ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनल म्हणतात किंवा न्यायाधिकरण म्हणतात, तिथे दिला तर तिथे तुम्हाला 10,000 पर्यंतची पोटगी तुमच्या मुलाबाळांच्याकडनं देण्याची सोय होते. असा हा कायदा आहे. मग मुलं बाळं म्हणजे कोण? एखाद्या ज्येष्ठ नागरिक बोलतील की आम्हाला मुलं बाळच नाही, तर मग काय करायचं? तर त्याला देखील त्याच्यात उत्तर आहे. तुमच्याकडे काहीतरी खेडोफेडो प्रॉपर्टी आहे, तुमच्याकडे दागिने आहे, तुमच्याकडे थोडीशी FD असेल, तुमच्याकडे एखादं घर असेल, त्याची काही लाखामध्ये किंमत असेल, बरोबर आहे. आपल्या मृत्यूनंतर समजा ज्याला मुलं बाळ नाही तर त्यांची संपत्ती कोणाकडे जाते? त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्याकडे जाते. सरकार नंतर येतं, जवळचे नातेवाईक नसतील तर. तर जवळचे नातेवाईक म्हणजे कोण? तर हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये आपले वारस लिहून ठेवले, त्याला क्लास 1 वारस, क्लास 2 वारस, क्लास 3 वारस असं म्हणतात. म्हणजे आई वडील असतील तर मुलं त्यांची क्लास 1 वारस असतात, मुलांची मुलं म्हणजे नातू त्यांचे क्लास 1 वारस असतात. तर अशा रीतीने पहिल्या वर्गातले क्लास 1 वारसांना तुमची प्रॉपर्टी जाते. पण जर स्वतःची मुलं नसतील तर क्लास 1 वारस तुमचे जवळचे नसतील तर क्लास 2 वारसांच्याकडे जाते. मग तुमचे पुतणे असतील, तुमचे भाचे असतील, जे कोणी असतील ते क्लास 2 वारस. पण ते आपल्याला जिवंतपणे सांभाळत नाही, पण आपण मेल्यानंतर मात्र आपली घरं येऊन घेणार, आपले दागदागिने घेणार, बरोबर आहे की नाही? पण असतील शेतात तर जमतील भूत, पण मेल्यानंतर. म्हणून या कायद्याने सांगितलंय की ज्येष्ठ नागरिकांच्या निधनानंतर जी कोणी मंडळी त्यांच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून आहे त्यांच्याकडनं वसूल करा 10,000 आणि त्या ज्येष्ठ नागरिकाला द्या. अशी सोय ह्याच्यामध्ये आहे, कलम 4 मध्ये आणि कलम 5 मध्ये आहे. आता हे सगळं आपल्याला मुळात माहिती असलं पाहिजे. माहितीच नसेल तर तुम्ही करणार काय? बरं, तुम्हाला माहिती आहे तर तुम्हाला मदत कोण करणार? आमचे फेस्कॉमवाले करणार. आमचे फेस्कॉमवाले मदत करतात की नाही तुम्हाला? करतात. आमच्या फेस्कॉमवाल्यांनी तुमच्याकडच्या अशा पीडित आणि शोषित ज्येष्ठ नागरिकाचे, मग महिला असो किंवा पुरुष असो, त्याचा अर्ज स्वतःच्या हाताने भरून तो या न्यायाधिकरणाकडे देण्याचं अपेक्षित आहे या कायद्याला. कारण ह्या कायद्याच्या मध्ये सांगून ठेवलेलं आहे की फेस्कॉम ही रजिस्टर्ड संघटना आहे, म्हणजे फेस्कॉमचं नाव लिहिलेलं नाही, पण त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्येष्ठांच्या कल्याणासाठी ज्या ज्या नोंदणीकृत संस्था आहेत त्या नोंदणीकृत संस्थांनी समेट करता म्हणजे मेडिएशन ऑफिसर म्हणून काम करावं. आणि दुर्दैवाने आमच्या फेस्कॉम मधले फार थोडे जण हे काम करतात. मी इथे फेस्कॉमने सगळं चांगलं केलंय सांगण्यासाठी आलेलो नाही. आमच्या अजूनही काही त्रुटी आहेत ज्याच्यावर आम्ही काम करतोय, परंतु आम्हाला असे अजून तरुण चांगली मंडळी आमच्याकडे यायला पाहिजेत. आज ॲडव्होकेट यादव मॅडम आलेले आहेत, त्यांनी सांगितलंय की मी काम करायला तयार आहे. तर अशा लोकांनी अशा पीडित ज्येष्ठ नागरिकांची पोटगी मिळावी किंवा त्यांच्या मुलाबाळांनी त्यांची घरं घेतली तर तीही मिळावी म्हणून प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला 10,000 रुपयापर्यंत पोटगी मिळू शकते, एवढं लक्षात आलं तुमच्या? बरं, तुमच्या पोराने पोटगी दिली नाही तर काय, त्याला उचलून जेलमध्ये टाकतात. जोपर्यंत पोटगी देत नाही तोपर्यंत त्याला ते पैसे द्यावेच लागतात. तुम्ही म्हणाल की मग <clears throat> त्या कोर्टामध्ये वकील लोक पैसे कमवतात, तर ह्या कायद्याच्या कलम 17 मध्ये लिहून ठेवलंय की ह्या न्यायाधिकरणाकडे म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिसर कलेक्टरच्या न्यायाधिकरणाकडे वकिलांना उभं राहायला परवानगी नाही. म्हणजे वकिलांची एकही फी तुम्हाला भरायची नाही. तुम्ही फोनवरून जरी महामुनींना सांगितलं तरी ते देखील तुम्हाला मार्गदर्शन करतात. असं आम्ही अनेकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांना अशा पोटगी मिळवून दिलेल्या आहेत. पण ही मुळात माहिती असणं गरजेचं आहे. तर पहिला तुमचा अधिकार कायद्याप्रमाणे काय सांगितला, पोटगी मिळवून द्यायचा. वकील लागत नाही म्हणजे पैसे लागत नाही, तुमचे तुम्ही हे सगळं काम करू शकता जर तुमची मुलं पोटगी देत नसतील तर. तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे, तुम्हाला माहिती आहे तुमची प्रॉपर्टी तुमच्या मृत्यूनंतर पोरच खाणार आहे, परंतु जिवंतपणी जर ते देत नसतील तर आपण त्यांच्याकडनं वसूल करू शकतो. हा झाला एक पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, जर मुलांनी दिली नाही तर त्यांना जेलमध्ये टाकतात, त्याच्यामुळे पोटगी मिळायची शक्यता निश्चितपणे जास्त असते. दुसरं म्हणजे तुम्ही नटसम्राट बघितलंय सगळ्या मंडळींनी, त्याच्यामध्ये कोणाचा नाना पाटेकरचा बघितलंय का?
नाना पाटेकर गुंडासारखा वाटतो, तो कुठल्याही अँगलने शोषित पीडित वाटत नाही. तरी पण आपण गृहीत धरूया विभा शिरवाडकरांची कथा नाना पाटेकरने पुढे नेली. तर नाना पाटेकर जेव्हा विभा शिरवाडकरांची कथा जी गणपतराव बेलवलकर, आपण पात्राचं नाव घेऊयात, गणपतराव बेलवलकर साठी झाल्यानंतर निवांत होतात आणि आपली सगळी संपत्ती आपल्या मुलाला आणि मुलीला देऊन टाकतात आणि म्हणतात की आता आजपासून मी मोकळा झालो, मी आयुष्य जगेन. परंतु जशी संपत्ती मुलाबाळांच्याकडे जाते, दोघंही मुलगा आणि मुलगी दोघंही त्यांना सांभाळत नाही. असं असतं की महिला आपल्या मुलींच्या बद्दल खूप सेन्सिटिव्ह असतात आणि मुलगी माझा सांभाळ करेल असं महिलांना वाटत असतं. परंतु तुम्ही आमच्या हेल्पेजचे जर सर्वे बघितले तर मुली सुद्धा आईला छळतात. बायकांना, ज्येष्ठ महिलांना छळण्यामध्ये 8% मुली देखील आहेत. 60% मुलं असतील तर 8% मुली आहेत. संपत्तीमध्ये देखील तेच. तुम्हाला सांगतो की इथून इथे यायच्या ऐवजी आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी संध्याकाळी मी एक व्हिडिओ अपलोड केला. माझा स्वतःचा यूट्यूब चॅनेल आहे आणि मला 1,38,000 महाराष्ट्रातले सबस्क्रायबर्स आहेत, माझे पाठीराखे आहेत. आणि येण्याच्या आधी ज्येष्ठ नागरिकांचा एक महत्त्वाचा निर्णय मद्रास उच्च न्यायालयाने दिला. त्या मद्रास उच्च न्यायालयाने दिलेल्या केसमध्ये असं झालं होतं की वडील वारले, वडिलांच्याकडे 1,70,000चं हे होतं, फिक्स डिपॉझिट होतं, ते त्यांनी आपल्या पत्नीच्या नावे केलं होतं नॉमिनी म्हणून. वडील वारल्यावर एक मुलगा आणि एक मुलगी, बहीण भाऊ, ह्या दोघांनी आपापसात समझोता केला. तो समझोता असा होता की आई वडिलांची प्रॉपर्टी सगळी आपण वाटून घेऊ, घर असो, आईचे दागिने वाटून घेतले, आईचे जे फिक्स डिपॉझिट 1 लाख सॉरी 1 कोटी 60 लाख, 1 कोटी 70 लाख होते, ते 1 कोटी 70 लाख जे फिक्स डिपॉझिट होतं ते निम्म मुलीने घेतलं आणि निम्म म्हणजे 85 लाख मुलीने घेतले आणि 85 लाख मुलाने घेतले. आपले दागिने आई सुनेला कधीतरी देते का हो? मग ते कुणाला जातात? इथे पण त्या आईने तेच केलं, मुलीला दिली आणि मुलीने सांगितलं की ह्या मला जे काही तू फिक्स डिपॉझिट दिलं ह्याचं व्याज मी तुला देईन. लेटेस्ट केस आहे, अगदी 3 दिवसापूर्वी आलेली केस आहे आणि त्याचा व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. परंतु मुलींनी काय केलं, मुलींनी आईला ते 85 लाखावरचं व्याज द्यायचं नाकारलं. दागदागिने तर घेऊन बसले होते, फिक्स डिपॉझिट घेतले. म्हणून आई गेली सब डिव्हिजनल ऑफिसरकडे, तहसीलदाराकडे गेली. तहसीलदाराने सांगितलं की हे फिक्स डिपॉझिट आहे, आम्ही फक्त घराची घर किंवा प्रॉपर्टी असेल, अचल संपत्ती असेल, इमूव्हेबल प्रॉपर्टी असेल तरच ती करू शकतो. हे फिक्स डिपॉझिट वगैरे आम्ही काय देणार नाही. आणि तू आई आहेस आणि तुला मुलगा सांभाळतोय, तुला थोडंसं पेन्शनही मिळतंय, त्याच्यामुळे तुला मुलीचे दागिने वगैरे आम्ही काही देणार नाही. आणि या कायद्याप्रमाणे ऑर्डर द्यायचं नाकारलं, न्याय मिळाला नाही आईला. म्हणून आई कलेक्टरकडे गेली, कलेक्टरने सुद्धा ते सांगितलं. म्हणून आई मद्रास उच्च न्यायालयाकडे गेले. मद्रास उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं मुलीला की ह्या कायद्याच्या कलम 23 नुसार तू तुझ्या आईला सांभाळायचं मान्य केलेलं आहेस आणि मान्य केलेलं असताना देखील आईने केल्यामुळे तुझ्या नावावर जे 85 लाख आईने केले त्यावेळेला तू तिला सांभाळशील हे तू मान्य केलं होतं, परंतु आता तू सांभाळत नाहीस, म्हणून आम्ही असा आदेश देत आहोत की तू तुझ्या आईला 85 लाख परत दे, दागदागिने परत दे. आणि अशा रीतीने मुलीकडचे दागदागिने आणि 85 लाख परत मिळाले. 3 दिवसापूर्वी युट्यूबवर टाकल्यावर एका दिवसामध्ये त्याला 15,000 लोकांनी बघितला, तो बरं वाटलं जरा. तर थोडक्यात म्हणजे की कोणावरही विश्वास ठेवू नका, मुलगी असेल तरी. त्याच्यामुळे आपले दागदागिने आपल्याकडे सांभाळ करा. आपल्या संपत्ती प्रत्येकाच्याकडे दागदागिने काहीतरी असतंच, तर त्याचा अतिशय निगुतीने त्याचा सांभाळ करा. ते कसे सांभाळायचे हे लक्षात ठेवा. गोड बोलणारे माणसं खूप असतात. त्या गोड बोलणाऱ्या माणसांमध्ये सगळ्यात जास्त गोड वकील बोलतात बिया काढण्यासाठी, बरोबर आहे ना? वकील, डॉक्टर अशी बदनाम मंडळी असतात, पण ते तरी एक वेळ फी म्हणून घेतील, पण नातेवाईकांना पैसे देण्याच्या आधी अजिबात हे म्हणजे त्यांना कुठल्याही पद्धतीने पैसे देऊ नका. देण्याच्या आधी एक विचार करा की ह्या पैशाचं मी काय करू शकते. तर तुम्ही इच्छापत्र करू शकता. काय करू शकता? इच्छापत्र म्हणजे काय भानगडे माहिती आहे का तुम्हाला? काय भानगडे? आपल्या मृत्यूनंतर मिळतं. कसं करायचं ना, आपल्या मृत्यूनंतर मिळायचं. तुम्ही इच्छापत्र किती वेळा करू शकता? किती वेळा करू शकता? बरोबर आहे की नाही? आता तुमचं सुनेबरोबर भांडण झालं की लगेच कागद घ्यायचा आणि इच्छापत्र सुरू करायचं. बघा कशी सून वट्टीवर येते की नाही, बरोबर आहे की नाही? ठीक आहे. मग लगेच दुसऱ्या दुसऱ्या सुनेच्या नावाने करायचं. दुसरी सून भांडली की पहिल्या सुनेच्या नावाने. म्हणजे केवढं मोठं शस्त्र तुमच्या हातात आहे बघा इच्छापत्र. आपली संपत्ती कशी ठेवायची, कशी वापरायची आपल्यासाठी, हे देखील ज्ञान तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. हे ज्ञान कुठेही मिळत नाही, तुम्हाला सांगतो, कोणी तुम्हाला सांगत नाही. कायदा हा तसा किचकट असल्यामुळे याच्यावर बोलणारी मंडळी हे तुम्हाला झोपवतातच, परंतु ठीक आहे, तुम्ही समजून घ्या. तुम्ही समजून घ्या आणि त्या पद्धतीने काम करा. तर ह्या कायद्यानुसार तुम्हाला तुमची गेलेली संपत्ती तुमच्या मुलांच्याकडनं परत घेता येते. तुमचा गणपतराव बेलवलकर किंवा नटसम्राट आता होत नाही. हा दुसरा मुद्दा झाला, लक्षात आला? आता तिसरा मुद्दा सांगतो या कायद्यातला, अतिशय महत्वाचा मुद्दा आहे.
शांतपणे ऐका. तो असा आहे की तुमचा छळ होत असेल, शारीरिक, आर्थिक, मानसिक, कोणत्याही पद्धतीचा तुमचा तुमच्या घरी जर छळ होत असेल तर त्याला वाचा फोडा, सहन करू नका. कारण वेगवेगळ्या सर्वेक्षणामध्ये असं दिसून आलेलं आहे की महिला खूप सहन करतात, त्यांना घालून पाडून बोललं जातं, त्यांचा आत्मसन्मान त्यांचा पायदळी तुडवला जातो, त्यांच्या पैसे काढले जातात. आणि जेव्हा आपला पार्टनर जातो, जेव्हा आपला जोडीदार जातो, त्यावेळेला स्त्री असो किंवा पुरुष हे दोघंही हतबल होतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वृद्धत्वामध्ये कुठेतरी एक विकलांगता तरी येते आणि त्यावेळेला माणूस हतबल होतो आणि त्या हतबलतेचा नेमका फायदा घेऊन त्यांना इमोशनल करून मुलं बाळं त्यांची संपत्ती आम्हाला बक्षीसपत्र द्या म्हणून बक्षीसपत्र करून देतात. बक्षीसपत्र अजिबात करू नका. आणि हे सगळं करत असताना मानसिक छळ होत असतो. तर असा तुमचा जर कोणी मानसिक छळ तुमच्या घरामध्ये किंवा बाहेर कुठेही करत असेल तर तो हा गुन्हा आहे, लक्षात घ्या. आणि ह्याच कायद्यामध्ये त्याचा तिसरा एक कलम आहे, ते कलम आहे सेक्शन 24. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांचा शारीरिक, आर्थिक, मानसिक कोणत्याही पद्धतीने छळ केला तर तो दखलपात्र गुन्हा आहे. दखलपात्राचा अर्थ काय? दखलपात्र याचा अर्थ पोलिसांनी दखल घ्यावी. पण पोलीस काय म्हणतात? हा तुमचा फॅमिली मॅटर आहे, बरोबर आहे? काय म्हणतात? कारण त्या पोलिसांनाही कळत नाही की ह्या कायद्यात काय लिहिले. ह्या कायद्यात स्पष्टपणे सांगून ठेवलंय की ज्येष्ठ नागरिकांचा शारीरिक, आर्थिक, मानसिक छळ करणं हा एक दखलपात्र गुन्हा आहे आणि त्याच्या पोलिसांनी दखल घेऊन त्या व्यक्तीच्या विरुद्ध FIR register करून घ्यावा, त्याच्यावर खटला चालवावा. तो खटला कोणाच्याकडे चालेल? मॅजिस्ट्रेटच्या कोर्टाकडे चालेल. आणि मग त्या मुलांना किंवा सुनांना 3 महिन्याची सजा होऊ शकते आणि 5,000 रुपयाचा दंड देखील याच्यामध्ये होऊ शकतो. असा हा अतिशय चांगला अशा पद्धतीचा कायदा आहे जो आपल्या सर्वांच्यासाठी आहे, महिलांच्यासाठी तर सगळ्यात जास्त आहे, कारण 80% महिलांना हा कायदा माहिती नाही. 80% महिलांची संपत्ती लुबाडली जाते, इमोशनल ब्लॅकमेलिंग केलं जातं आणि त्यांचा शारीरिक मानसिक छळ केला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपण या महिला दिनाच्या दिवशी थोडासा सूर विसंवादी तुम्हाला वाटत असेल, पण समजून घेणं हे गरजेचं आहे. आणि या केवळ ह्या एका भूमिकेपोटी मी आलेलो आहे, जास्त वेळ घेत नाही, कारण मला पाठीमागनं सांगितलेलं आहे, कारण जास्त बोलणं हा एक परत मंगेश पाडगावकरांनी सांगितलेलंच आहे की भाषेच्या चराटाला कधी अंत नसतो आणि सतत बोलणारा चुकूनही संत नसतो. या संत परंपरेवर माझा तसा त्या पद्धतीचा तो विश्वास नक्कीच नव्हता, परंतु या पद्धतीचा विश्वास आहे की मला महामुनी सरांनी आणि पेटकर सरांनी बोलवलंय, तर त्यांना माझ्याबद्दल तुम्ही काही त्रास देऊ नये असं मला वाटतं. कारण अनेकदा असं होतं की पाहुण्याचा ऐकलं जातं, विनय दाखवला जातो, परंतु पाहुणा गेल्यानंतर ज्यांनी त्याला बोलवलं त्याच्यावर लोक तुटून पडतात. तशी काही वेळ येऊ नये असं मला वाटतं, म्हणून मी सांगतो. जाताना परत एकदा एक शेवटची कविता सांगतो की सांगा कसं जगायचं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जगण्याचं तत्वज्ञान फार महत्वाचं आहे. अनेकांची तोंडपाठ आहे ही, पण त्याचं परत एकदा पारायण करणं मला गरजेचं वाटतं की सांगा कसं जगायचं, कणत कणत ती गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा. काळोखात उडायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा. पेला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं आणि पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, हे तुम्हीच ठरवा. मला वाटतं तुमच्या सगळ्यांचे पेले भरलेलेच आहेत आणि ते तसेच राहून देत असं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.